आहे. मी मी सुद्धा मराठवाड्यातून आहे. मी पण माझ्या शिक्षणासाठी मी पुण्यात आलो आहे, हाही मराठवाड्यातून आला आहे. आम्हाला काय यावं लागतंय हा माझा प्रश्न आहे. आमच्याकडल्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही जर बघत असाल कुठल्या मुद्द्यावर मतदान करताय तुम्ही? आमच्याकडे युनिव्हर्सिटीज नाही आहेत, आमच्याकडे कंपनीज नाही आहे. विप्रो आहे का, टी सी एस आहे का, इन्फोसिस आहे का? का नाही आहे? किती वर्ष, पंच्याहत्तर वर्ष झाली आज. किती झाली? पंच्याहत्तर वर्षानंतर मी चारशे किलोमीटर पुण्यातून शिकणार? पंच्याहत्तर किलोमीटर, हां पंच्याहत्तर, हा पाचशे परभणीतून आलाय हा.
पाचशे किलोमीटर परभणी तर.
का हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडून नये. मतदान करताना विचार करा.
तू काय करतो मित्र?
ॲक्च्युली मी जॉब करतो. मी मराठवाड्यातून आलोय, पण स्पेशली इकडे विचार ऐकायसाठी.
तर आज Raj Thackeray जे मुद्दे ज्यांनी मांडलेत, तुला कुठले कुठले मुद्दे प्रभावी वाटले एक विद्यार्थी म्हणून किंवा एक रोज रोजगाराच्या दृष्टीनं?
विद्यार्थी नाही. अं, त्यांचा जो मराठवाड्यातल्या मुलांना जो स्कोप भेटत नाही, त्यांनी आत्ता बोलले सुद्धा भाषणात की मराठवाड्यातली मुलं Pune Mumbai ला कामाला येतात, का नाही मराठवाड्यामध्ये? त्यांनी तो मुद्दा खूप जो मांडलाय ना, तो मला खूप पटला. का नाही आहे मराठवाड्यातले लोक स्थायिक होतात, Pune Mumbai सारख्या शहरांमध्ये स्थायिक होतात, इथं लोकसंख्या वाढवतात. मराठी माणूस चांगला आहे, मा मराठी माणसासाठीच ते येतात नोकरी करण्यासाठी, पण तिकडं का नाही? तो मुद्दा त्यांनी खूप छान मांडला, आवडला.
पटतंय तुला आज जे बोलतोय ते पटतंय?
अगदी अगदी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मनसे ही फक्त मराठी मुलांच्या रोजगारासाठी लढतीये. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय पक्ष आजपर्यंत मला रोजगारासाठी लढताना मराठी मुलांसाठी दिसला नाही आहे. मी सुद्धा मी मार मी पदाधिकारी नाही आहे, मी मा सामान्य महाराष्ट्र सैनिक आहे.
तुझ्या गळ्यात ते पास कसलाय? तू मनसेचा पदाधिकारी आहे,
मी मी सुद्धा मराठवाड्यातून आहे. मी पण माझ्या शिक्षणासाठी मी पुण्यात आलो आहे, हाही मराठवाड्यातून आला आहे. आम्हाला काय यावं लागतंय हा माझा प्रश्न आहे. आमच्याकडल्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही जर बघत असाल कुठल्या मुद्द्यावर मतदान करताय तुम्ही? आमच्याकडे युनिव्हर्सिटीज नाही आहेत, आमच्याकडे कंपनीज नाही आहे. विप्रो आहे का, टी सी एस आहे का, इन्फोसिस आहे का? का नाही आहे? किती वर्ष, पंच्याहत्तर वर्ष झाली आज. किती झाली? पंच्याहत्तर वर्षानंतर मी चारशे किलोमीटर पुण्यातून शिकणार? पंच्याहत्तर किलोमीटर, हां पंच्याहत्तर, हा पाचशे परभणीतून आलाय हा.
पाचशे किलोमीटर परभणी तर.
का हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडून नये. मतदान करताना विचार करा. माझी विनंती आहे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना.
पण तुला वाटतं का मित्रा, आता आपण जरा व्यवस्थित चर्चा करू, निवडणुकीच्या वेळेला हे मुद्दे चर्चेत येतील का, हे राहतील का तोपर्यंत?
मला हाच मला हाच मला कौतुक आणि मला काय म्हणजे आश्चर्य आहे मला की निवडणुकीत कुठे जातात हे मुद्दे?
आश्चर्य वाटतं.
कुठे जात पात, कुठे मी मराठी, हा मराठी आहे, मी मराठी आहे, तुम्ही मराठी आहे, तुम्ही मराठी आहे, मा डझंट मॅटर की काय तुमची जात आहे, काय पाहते काय. मा मी शिवरायांच्या भूमीत जन्मलेला मरा मराठी मुलगा आहे, हा शिवरायांच्या, आपण सगळे मराठी आहे. हे आपलं ऐश्वर आहे, हे आपले अभिमान आहे. जातीपातीच्या मुद्द्यात अडकू नका.
शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे महापुरुष होते.
आंबेडकर आंबेडकर महामानव आंबेडकर माझे आदर्श, सावरकर माझे आदर्श, अण्णाभाऊ साठे माझे आदर्श, शिवाजी महाराज माझे आदर्श, जिजाऊ आई माझे आदर्श. हे सगळे ह्या ह्या सगळ्यांचे विचार तुम्ही जेव्हा घ्या घ्याल तेव्हा तुम्ही बघाल महाराष्ट्राकडे तर किती ऐश्वर आणि इतकी उत्तम असं आपल्याला इतिहास, आपला श्रीमंत वैभव असलेला हा इतिहास असलेला आपला हा महाराष्ट्र आणि आज आपण जातीपातीत कसा हे करतो, निवडणुकीमध्ये हे मुद्दे येत नाही.
जातीपातीमुळे
मर मला वाटतंय
एक असं वाटतंय का की तरुण पण थोडेसे या सगळ्या मुद्द्यांवर कुठेतरी भावनिक होतात, आक्रमक होतात आणि आपले महत्वाचे जे मुद्दे आता जे तुम्ही सांगतायत हे डायव्हर्ट होऊन ते या सगळ्या राजकारण्यांनी जे ठरवलेले असतात षडयंत्र त्यामध्ये अडकतात का?
होतात. चित्रपट पाहून
एक्झॅक्टली एखादा मुद्दा कुठ निवडणूक आली तर कुठेतरी एक्स वाय झेड तुम्ही मुद्द्यावर येताय आणि डायव्हर्ट करताय, हे तेच होतंय ना.
चित्रपट पाहून
तरुणांपर्यंत मूळ कॉन्टेंट जातो की नाही माहितीच नाही. मराठवाडा मी मी ह्याच्यात आहे काय मराठवाड्यातून आहे, पंच्याहत्तर वर्षात पाण्याचा प्रश्न सुटलाय का?
अहो साहेब, अहो साहेब, नाही
नाही रे.
शिक्षणाचा प्रश्न सुटलाय का?
नाही,
नोकरीचा प्रश्न सुटलाय का? मग का मतदान काय निवडणुकीत का ह्याच्यात हे येत नाही? जर एखादा पक्ष तुम्हाला सांगतोय की एक्स वाय झेड मुद्द्यावर तुम्हाला काहीतरी एक्स वाय झेड मुद्दा, मी काय कुठल्या मुद्द्यावर हे हे ह्या मुद्द्यावर तो मतं मागतोय, तुम्ही त्याला काय विचारत नाही किंवा पंच्याहत्तर वर्षात की का शिक्षणाची व्यवस्था झाली नाही, का हे झाली नाही. लोकांची तितकी चूक आहे, ते दिशाभूल करतायत. तर एक माणूस आहे ना, साहेब आहेत, साहेब पहिले महाराष्ट्रातले नेते आहेत ज्यांनी ब्लू प्रिंट मांडली, ती ब्लू प्रिंट वाचली, त्याच्यामध्ये बघा की सगळ्या प्रश्नांचे सोल्युशन आहेत. असं सोल्युशन ओरिएंटेड नेता आमच्या शिवतीर्थावरून तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही ऐकत नाही. तुम्ही
बरं, तरी आता एवढं सगळं भाषण त्यांनी चांगलं जे तुला वाटतंय, तरी पण Raj Thackeray ंना मतदान का होत नाही किंवा त्यांच्या बाजूने लोक का उभं राहत नाही, तुझं काय मत आहे?
लोक उभे राहतात परंतु मत मतपेट्यांमधून मॅनेज होतं. आज जे निवडून जातात खासदार आमदार, हे आमच्या सुशिक्षित तरुणांचा रोजगाराचा काय प्रश्न बघतात? त्यांच्या पेन्शनला पैसे वाढवतात, त्यांच्या पगाराला भत्ता वाढवतात, त्यांच्या पी एला भत्ता वाढवतात, त्यांचे कपडे धुवायला भत्ता वाढवतात, त्यांच्या ड्रायव्हरला भत्ता वाढवतात. म्हणजे विधानसभामध्ये आम्ही निवडून यांना यांचे भत्ते वाढवण्यासाठी दिलं का, का आमच्या सोयीसुविधा बघण्यासाठी देतात? ते निवडून जातात आणि त्यांच्या सोयीसुविधा बघतात. इथं तरुण बेरोजगार झाला आहे, डबल ग्रॅज्युएट आहे, त्याच्या त्याच्या हाताला काम नाही, त्याला नोकरी नाही, त्याला अहो आज नोकरी नाही तो छोकरी नाही. अशी किती मुलं दाखवू जी चाळीशीतली ज्यांची लग्न झालेली नाही. ही भीषण परिस्थिती आहे, हे सत्य आहे, हे कटू सत्य आहे. आपलं काय लक्ष देत नाही? मुलाच्या हाताला काम नाही तर त्याला मुलगी मिळत नाही आजकाल. नोकरी तुम्ही बघाच, कुठला बाप आपली मुलगी देताना काय क्रायटेरिया धरतो? मुलाला नोकरी आहे का, त्याला शेती आहे का, त्याला काय आहे का, तो पुण्यात आहे का, फ्लॅट आहे का? न हे काय काय दिलं आम्हाला सत्तर वर्षामध्ये?
आणि मूळ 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 जो विषय आहे
आम्हाला काय दिलं, काय दिलं सत्तर वर्षात यांनी?
मूळ मूळ जो विषय आहे लोकशाहीचा, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. जर का तो आधारस्तंभ योग्य कंटेंट दाखवेल तर मला नक्की खात्री आहे आपण याच्यामध्ये नवनिर्माण आपण घडू शकतो.
आपण आता योग्य विषयावर चर्चा करतोय ना?
बरोबर बरोबर.
तर मला या मित्रांना अजून विचारायचं आहे, कारण त्यांनी जे मुद्दे सांगितलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहे. मागच्या जर या अधिवेशनात पाहिलं, मागच्या महिना दोन महिन्यात पाहिलं, राज्यात ज्या मुद्द्या मुद्द्यांची चर्चा सुरू आहे ते मुद्दे आहेत औरंगजेब किंवा नागपूरमध्ये झालेली दंगल असो, मराठा आणि वंजाऱ्यांमधला वाद असो, Beed मधली सगळी प्रकरणं असो, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा होतीये, पण या मुलांच्या प्रश्नावर चर्चा होत नाहीये. तू त्या सगळ्या लोकांना काय सांगशील जे आज सत्तेमध्ये आहेत, ज्यांच्या हातात आज पॉवर आहे, जे मंत्री आहेत, आणि तेच लोक या सगळ्या मुद्द्यांना खतपाणी घालतायत का, असं वाटतंय तुला?
मला आधी सत्तेत सत्ताधारी जे काही आहेत त्यांना विनंती करायची आहे की मराठवाड्या ओव्हरऑल महाराष्ट्राचा विचार करा. बाकीचे भावनिक मुद्दे वगैरे ह्या गोष्टीवर मला काहीच बोलायचं नाही आहे. साधा सोपा प्रश्न आहे, मराठवाड्याचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. आमचा शिक्षण चांगलं घेण्यासाठी आम्हाला चारशे किलोमीटर दूर यावं लागलं नाही पाहिजे. नोकरीसाठी आम्हाला तिकडे चांगली व्यवस्था असली पाहिजे, जेणेकरून तिकडे इंडस्ट्री आली पाहिजे. शेतीला भाव नाही आहे पंच्याहत्तर वर्षानंतर. मला एक सांगा, माझ्या पिढीमधला कुठला मुलगा शेती करताना दिसतोय तुम्हाला आजकाल? का नाही करत आहे? ह्या गोष्टीकडे आपण बघणार आहोत की नाही? माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरकारला हीच विनंती आहे की शेतीला म्हणजे असं शेतीकडे एवढं चांगलं लक्ष द्या की मुलांना करिअर वाटलं पाहिजे. शेती म्हणजे पण एक करिअरच आहे ना. ज्या ज्या मुलांनी काहीच नाही केलं किंवा मग काय खूपच जमीन आहे, मग तीच लोक शेतकरी शे शेती करतात.
देशी कृषी प्रधान होता. हम्म.
एवढंच बोलायचे. बेसिक प्रश्न, अन्न वस्त्र निवारा जे काय बेसिक प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती लक्ष द्या. रोजगारापासून सुरुवात करा, मराठवाड्यावर विकास करा, विदर्भाचा विकास करा, पश्चिम महाराष्ट्र
हे सगळे मुद्दे घेऊन Raj Thackeray पुढच्या काळात त्यांची हीच भूमिका कायम ठेवतील असा विश्वास आहे तुला?
शंभर टक्के.
अशी या सगळ्या नागरिकांची, या सभेला आलेल्या मित्रांची सगळी भावना होती आणि याच भावनेतून ते पुढच्या काळामध्ये Raj Thackeray ंच्या समर्थनात दिसतील. मात्र Raj Thackeray पुढच्या काळामध्ये या सगळ्या मुद्द्यांना धरून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो, त्याचबरोबर येणाऱ्या काळातील चार वर्षानंतरच्या विधानसभेच्या निवडणुका असो, या सगळ्या मुद्द्यांमध्ये, या सगळ्या निवडणुकांमध्ये Raj Thackeray हेच मुद्दे घेऊन लढतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या नागरिकांच्या, या विद्यार्थ्यांच्या, या कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन स्वप्नील सोबत सुधीर काकडे, शिवाजी पार्क, Mumbai Tak.